पुसेसावळी शहरातील नवीन बसस्थानक शहराच्या मुख्य चौकापासून काही अंतरावर असून कराड, वडूज, रहिमतपूर, सातारा, कडेगाव, कडेपूर, विटाकडे जाण्यासाठी प्रवाशांसहित लहान आबालवृद्ध ते विद्यार्थी, विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक दररोज पाचशे ते हजारोंच्या संख्येत प्रवासी प्रवास करतात. पावसाळ्यात चिखल पाणी, उन्हाळ्यात धूळ आणि हिवाळ्यात पटांगणातील दगडांचा मारा या सर्व गोष्टींना प्रवाशांना सामोरे जावे लागत आहे. मात्र बसस्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रस्त्यांना मोठमोठे खड्डे पडले असून खड्ड्यात पावसाचे पाणी साचत आहे. अचानक एखादी बस आल्यास पाणी अंगावर उडू नये म्हणून प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. पाय घसरून पडण्याचे प्रकार देखील घडत आहेत. या धावपळीत एखादा अपघात होण्याची भीती आहे. सदर खड्ड्यातील पाणी साचल्याने अंदाज येत नसल्याने दुचाकी, चारचाकी गाड्या आपटून अपघात घडत आहेत. संपूर्ण बसस्थानकावर सर्वत्र दलदल झाले असून पाणी साचत आहे. घाण पसरली असून दुर्गंधी देखील येत आहे. प्रवेशद्वारास पडलेल्या खड्ड्यामधून एस टी वाहन गेल्यास मोठे खड्डे असल्यामुळे गाड्या खाली घासत आहेत. त्यातून प्रवाशांना शारीरिक व मानसिक त्रासाला सामोरे जावे लागत असून सर्व समस्या दूर कराव्यात अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे.